ते बरोबर परमेश्वर करून घेतो. पांडुरंग तिथं उभा आहे ना.
हा
हा, वाट वाटलानं भजन केले आमचे ज्येष्ठ यांच्या बरोबर.
हा
थकवा येण्याचे कारण त्याची जी ऊर्जा आम्हाला मिळते त्याच्यानं थकवा येत नाही आम्हाला.
तेव्हापासून.
आणि तेव्हापासून हा अ, सोहळा चालू आणि हा मान त्यावेळेस त्यामुळं आम्हाला मिळालेला आहे.
हे तुकाराम महाराजाच्या सहवासामध्ये एक महिना जातो. हे पूर्वजांचं पुण्य आहे. अं, त्यांच्या पुण्यावर आम्ही ही सेवा करायला, ही सेवा अखंड चालू राहील.
क्या बात आहे. अवघाची संसार सुखाचा करीना आनंद भरीना तिन्ही लोके.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा, तुझी चरण सेवा. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
मंडळी नमस्कार, महाराष्ट्र कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या वारी जोरदार सुरू आहे. पुण्यामध्ये सध्या वारी पोहोचलेली आहे आणि आता आपण तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत आहोत. या पालखीचे मानकरी म्हणजे या पादुका सांभाळण्याचं काम, महत्वाचं काम ज्या गावावरती सोपवलेलं आहे, ज्या सोळंके कुटुंबावरती सोड सोपवलेलं असतं, त्यांचा मान जो आहे कशा प्रकारे एकमेकांबद्दल किंवा जो काही त्या घराण्यांना मिळत असतो, ही काय इतिहास आहे, एकंदरीत ही काय परंपरा आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर मानकरी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. ह्या कसा सुरू झाला सोहळ्यासोबत तुमचा काय कनेक्शन कसं निर्माण झालं सोळंके कुटुंबाचं?
मी आनंद सोळंके. हा अ, सोहळा अ, हैबत बाबांनी चालू केला. त्यानंतर मध्ये जो खंड पडला आणि त्यानंतर नारायण महाराजांनी चालू केला आणि त्याच्यानंतर जे जो हा निजाम राजवटीमध्ये हिंदू धर्माच्या सगळ्या सणाला बंदी होती, त्यावेळेस आमचे पूर्वज म्हणजे आमच्या वाडवडिलांनी त्या काळात अ, पादुका बारा बंडीच्या आतमध्ये रुमालामध्ये बांधून प पाऊस पाणी वारा याची तमा न बाळगता, भीती न बाळगता पंढरपूरची वारी अविरत चालू ठेवलेली आहे.
जुने वाडवडिलांनी रुमालाला पाऊस पाणी भीती न बाळगता
आणि तेव्हापासून हा अ, सोहळा चालू आणि हा मान त्यावेळेस त्यामुळं आम्हाला मिळालेला आहे.
तेव्हापासून.
गंगा मसले
हजारो वर्षांची परंपरा आहे वारीला.
वारीला
आता आता तुमच्याकडे हा मान आलेला आहे, तर ही काय जबाबदारी असते तुमच्याकडे, काय काय तुमच्या खांद्यावरती जबाबदारी असते आणि हे कशी तुम्ही पार पाडत असता एकंदरीत?
आता ही जबाबदारी म्हणजे अ, सुरुवातीला सेज घरातून पादुका अ, सोनाराची तर पॉलिश करण्यासाठी नेले जातात. त्याच्यानंतर सुरू होणारी की तिथून म, पूजा करून आमच्या डोक्यावर पादुका घेतल्या जातात मसलीकरांच्या आणि तिथून इनामदार वाड्यामध्ये पादुका जातात तिथं पूजा अर्चा होते आणि तिथून मानाचा फेटा हा मसलेकराला बांधला जातो आणि त्याच्यानंतर डोक्यावर पादुका घेऊन प्रस्थानाची सुरुवात होते आणि त्या आणि मंदिरात जा गेल्यानंतर पालखीमध्ये ठेवल्या जातात पादुका आणि त्यानंतर मग प्रस्थान मुख्य प्रस्थानाला सुरुवात होते.
मग आता पालखी बरोबर असताना काही आर्थिक जबाबदारी असेल, काही सांभाळण्याची जबाबदारी असेल, ही सगळी जबाबदारी पार पाडण्यासाठी किती लोक असतात गंगा मसल्याचे? आणि याबरोबर सोळंके कुटुंबच का असतं, बाकीचे लोक नसतात असं ऐकलंय आम्ही.
नाही, सोळंके कुटुंब आहेच, तर ती जबाबदारी म्हणजे पूर्ण देहू ते पंढरपूर आणि पंढरपूर ते परत देहूपर्यंत म्हणजे परतीची वारी पण मसलेकरच असतात.
परतीची वारी सुद्धा.
आणि विशेषतः त्यामध्ये पादुका <clears throat> खाली ज्यावेळेस प्रस्थान सुरू होतं पा मुक्कामापासून तर पादुका ह्या पालखीमध्ये ठेवल्या जातात, पालखी रथामध्ये ठेवली जाते आणि रथामध्ये पूर्ण जबाबदारी म्हणजे आर्थिक पूर्ण म्हणजे पंढरपूर देहू ते पंढरपूर आणि पंढरपूर ते देहू पूर्ण आर्थिक व्यवहार हा मसलेकराकडे असतो. म्हणजे आणि तो दररोजचा कॅश काउंट करणे आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळी तो बँक भरणा करणे, त्यानंतर पुढचा प्रवास लगेच चालू, अशी म्हणजे आर्थिक पूर्ण जबाबदारी निस्वार्थपणे म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी कुठल्याच नाही, सर्व धान्य पाण्यापासून आम्ही सोबत आणतो गावाकडून, म्हणजे वाहन असेल, धान्य, जेवण सर्व आमची स्वतःची जबाब ती घेऊन येतो आम्ही आणि नंतर पूर्ण वारी पूर्ण निस्वार्थपणेच सांभाळली जाते सगळी जबाबदारी.
खरं तर अभंगामध्ये एक ओळ आहे की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. म्हणजे ह्या लोकांना ही ही जी मंडळी आपण आजूबाजूला पाहतोय ही सगळी निस्वार्थपणे फक्त त्या तुळशीच्या माळेसोबत आपलं काहीतरी बंधन आहे आणि त्या विठ्ठलाच्या पायाशी जाऊन माथा टेकवायचा आहे, याच्यासाठी ही जबाबदारी म्हणजे मला वाटते लाखो रुपयांचा हा सगळा निधी गोळा होत असतो मंदिरासाठीचा किंवा पालखीसाठीचा. तो सगळा निधी आपण एक ना एक रुपया दररोजच्या दररोज बँकेमध्ये टाकत असता. हे वाटते कधी काही याच्यामध्ये जबाबदारी आपल्यावर पेलवल अशा प्रकारची काय कधी निर्माण झाली शंका?
नाही ना, अजिबात नाही, तशी शंका कधीच येणार नाही. आणि पण आली पण नाही, जबाबदारी काय, पण पूर्ण गावकरी असतात ना सोबत, पूर्ण गावकरी असतात, सग सगळेच लोक असतात गावातली, प्रमुख मंडळी सगळीच असते सोबत, त्यामुळे जिम्मेदारी म्हणजे असं वाटत नाही की खूप मोठा भार आहे, काही नाही, तो भार घेऊनच जायचं असतं ना पांडुरंगापाशी.
नाही, पण एवढी मोठी जबाबदारी कशी पेलवते? वा वा, काहीतरी हा भार घेऊन पांडुरंगापाशी जायचं असतं. तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण सोबत असता.
तेच आनंद आहे. तुकाराम महाराजांची सेवा करायला मिळाली आहे. आमचे वंश परंपरा परंपरा चालू आहे, ती पण आम्ही चालवायलो आणि याच्यातून एक अशी एनर्जी मिळते आम्हाला बारा महिन्यासाठी, एक वर्षासाठी.
वा वा.
हे तुकाराम महाराजाच्या सहवासामध्ये एक महिना जातो. ते पूर्वजांचं पुण्य आहे, त्यांच्या पुण्यावर आम्ही ही सेवा करायलो. ही सेवा अखंड चालू राहील.
एवढीच अपेक्षा बाकी काय.
पण आता हे वारी करत असतो, मला वाटतं की आपण एक एखाद्याला एक रुपया देतो तर त्यावेळेस आपण ही अपेक्षा ठेवतो की त्याच्याकडून आपल्याला एक रुपया मिळाला पाहिजे कधीतरी. ही वारी करत असता एवढी मोठी जबाबदारी पार पडत असता, महिनाभराचा हा सगळा प्रवास असतो, मागणं काय असतं ते विठ्ठलाकडे?
मागणं काहीच नाही, मिळत काहीच नाही, पण कमी आम्हाला आयुष्यभर पडत नाही ह्या कृपेमुळे तुकाराम महाराजांच्या.
हम्म. वा.
मागणं काही नाही आम्हाला. प्रत्यक्ष जरी नाही मिळत तर अप्रत्यक्ष खूप काही मिळते जीवनामध्ये एनर्जी जगण्यासाठी, आणि त्यांच्या कृपेनं समाधान आहे, बाकी कशाची अपेक्षा नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि फक्त सोळंके कुटुंब येत नाही,
हा, हा.
गावातले
अन्य जाती धर्माची सुद्धा सर्व माणसं असतात. आता हे
सगळे असतात.
सगळे सगळे हे
श्रीपाद कुलकर्णी पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी, हे धरपडे,
हम्म.
कुलकर्णी आहेत, धरपडी आहे,
इकडे धरपडे, म्हणजे सगळे आडनावाचे आहेत.
सगळे गावकरी.
हम्म, हम्म.
सोळंके कुटुंबाकडेच नाही, सगळ्याकडे म्हणा, हा गाव गाव म्हणूनच पूर्ण गंगा
म्हणजे गंगा मसल्यामधील बरेच सगळेच नागरिक जवळपास. हम्म.
आणि याचा एक विशेष बेनिफिट आहे की आमचं गाव व्यसनापासून खूप दूर आहे.
मसल्यावर
वा वा. काय त्याचं कारण काय?
आज त्याचं कारण की ही परंपरा,
वारकरी
हम्म.
या परंपरेमुळं गाव आमचं जवळपास सात सात हजार लोकसंख्येचं गाव आहे.
हम्म.
पण सात हजार लोकसंख्येमध्ये एक मायनर पाच चार दोन टक्के लोक व्यसनी असतील, नाही तर बहुतांशी लोक माळकरी आणि निर्व्यसनी आहेत.
हम्म. वा वा.
ही ही फार मोठी कमाई आहे.
क्या बात आहे. अवघाची संसार सुखाचा करीना आनंद भरीना तिन्ही लोके. म्हणजे हे काय हरिनामाचा हा खरं तर चमत्कार आहे. लोक व्यसन निर्माण होऊ नये किंवा लागलेलं व्यसन सुटावं याच्यासाठी लाख रुपयांचा खर्च करताना पाहायला मिळतात, त्यांचं आयुष्य बर्बाद होताना पाहायला मिळते. पण माऊली, तुमच्या बरोबर मला तरुण पोरं सुद्धा दिसतात, साठी गाठलेले पण दिसतात, पन्नाशीतले पण दिसतात.
आमच्या अगोदरच्या कितीतरी पिढ्या ह्या सेवेमध्ये आहेत.
आणि आता ही पुढची पिढी तयार व्हायली.
आजही आमचे ज्येष्ठ लोक की जे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचे आजही सेवा करायला, त्या मानानं आम्ही तर काहीच नाही.
हम्म.
त्यामुळे आम्हालाही पुढं जा, आमची ज्यावेळेस जागा रिकामी होईल त्यावेळेस पुढची पिढी तयार करण्याची जिम्मेदारी आमची आहे.
हम्म. पण ह्या मुलांना वाटत नाही का?
त्याच्यामुळं
आज बघतोय आपण आय टीचं सेक्टर आहे.
अगदी I टी याच्यात इथं आलेले सगळे शिक्षणाला बारावी असतील, I T ला असतील, इंजिनिअरिंगला असतील, एम बी बी एसला असतील, सगळे मुलं आहेत सोबत.
हम्म. क्या बात. हम्म, हम्म.
पण इथं आल्यावर ते बाकी सगळं बाजूला ठेवून सेवा.
क्या बात आहे. शिक्षण हे सगळं गरजेचं आहे, पण हे सुद्धा गरजेचं आहे, परंपरा पण.
शिक्षण गरजेचं आहे, ते महत्वाचंच आहे, ते करतात पण पण त्याच्याबरोबर याची जोड आहे, परंपरा आहे.
हम्म. हम्म. परंपरा, क्या बात आहे.
हा
एखादा अभंग म्हणा, एखादा अभंग. जर आमचे प्रेक्षक अभंग ऐकायला खूप आतुर असतात, तर गोड गळ्यामध्ये आबा एक अभंग होऊन जाऊ द्या.
हा ना. बर.
तुम्ही या असं सेंटरला या, सगळेजण गाऊ एक.
माझी मिराशी गा द्यावा म्हणून.
हरी माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा, तुझी चरण सेवा, पांडुरंगा उपवास पारणी राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा, केला भोगवटा, आम्हाला गी उपवास पारणी राखीला दारवंटा, उपवास पारणी राखीला दारवंटा.
वडिलांकडून मिळालेला हा वारसा आहे, वाडवडिलांकडून मिळालेला वारसा आहे. आणि सोळंके घराणं असेल किंवा मग माजलगावमध्ये गंगा मसला नावाचं गाव आहे आणि ह्या घराण्याला, सोळंके घराण्याला जहागीरदार घराणं असं म्हटलं जातं. खरं तर हे घराणं निजाम काळापासून ही सगळी प्रक्रिया जी आहे ती करत आलेलं आहे. तुकाराम महाराजांचं ज्यावेळेस आपल्या देहूमधून प्रस्थान होतं, पादुकांचं प्रस्थान होतं, तेव्हापासून त्या त्याच्या कितीतरी दिवस अगोदरपासून ते पार परतीची वारी परतून परत पादुका मंदिरामध्ये जाईपर्यंत हा सगळा प्रवास या वारकऱ्यांचा त्या पादुकांबरोबर होत असतो. आणि ती खरं तर खूप मोठी जबाबदारी असते. आणि हे सगळे वारकरी निस्वार्थ भावनेने त्या पादुकांसोबत आपला जो काही मनोभाव आहे तो जोडून राहिलेला आहे. आणि हा मनोभाव त्यांचा फक्त तुकाराम महाराजांबरोबर किंवा ज्ञानेश्वर महाराजांबरोबर नाही, तर इथून त्या विठ्ठलाच्या पायावरती या पादुका जाईपर्यंत आणि तिथून परतून या परत मंदिरामध्ये येईपर्यंतचा हा सगळा प्रवास असतो. आणि या प्रवासामध्ये या वारकऱ्यांच्या तोंडावरती तुम्हाला कुठेही थकवा जाणवणार नाही, कुठेही तुम्हाला नैराश्य जाणवणार नाही. त्याचं चमत्काराचं कारण म्हणजे हरिनाम आहे.
वारकऱ्याला ऊर्जा देतो आम्ही, नाचताना आम्हाला थकवा येत नाही आणि त्याचीच कमी आहे म्हणून आम्हाला तरतरी ऊर्जा अशी काय मिळते तर काही थकवा येतच नाही. नाचाची माझं प्रल्हाद दादासाहेब सोळंके,
नाव काय तुमचं? नाव काय? वर्ष वय किती?
शहात्तर वर्ष.
शहात्तर वर्ष.
हां,
मग आता चालायला बरं वाटतंय एवढं वारीमध्ये?
चलतो, पळतो, उड्या हाणतो टाळ घेऊन.
अरे बापरे.
हा, मग असं कसं परंपरा वाडवडिलांना भजन केले आमचे ज्येष्ठ यांच्याबरोबर.
हा
थकवा येण्याचे कारण त्याची जी ऊर्जा आम्हाला मिळते त्याच्यानं थकवा येत नाही आम्हाला.
बर.
आणि हे काय कॅश त्यांचे जे पण हे देवस्थानांचे जे ट्रस्टीचे जे मेंबर असतात ना पंच, म्हणजे यांचे ग्रामपंचायत वेगळी आणि ट्रस्टीचे वेगळे, ते आमच्याकडे येतात फक्त विचारते देऊ त्या आकृती किती कलेक्शन झालं, तर आम्ही बरोबर प्या कॅरीवर जे असतं ना हिशोब त्याला सांगते जाते, पूर्ण आमच्यावर विश्वास आणि आम्ही प्रांजळपणाने आम्ही हा व्यवहार चालू ठेवतो.
हम्म. आता हा झाला देवस्थानचा व्यवहार किंवा देवासाठीचा व्यवहार, पण तुमच्या गावाकडचा व्यवहार आता तुम्ही इकडे असल्यानंतर कोणी करायचा?
देवाचा हा ते बरोबर परमेश्वर करून घेतो, पांडुरंग तिथं उभा आहे ना.
हा का?
हा, कशासाठी म्हणजे आमचं ते पाठीमागं सगळं करून घेतो, आपोआपच चालतंय. मुलं बाळ शेती गरीब माणसं त्याप्रमाणे त्यांना उर त्यांना ते प्रोत्साहन देऊन तिकडे होऊन जाते सगळं, अडचण काहीच येत नाही.
क्या
कारण करता धरता ते ना.
क्या बात आहे.
त्याच्यामुळे आम्ही इकडे आले, आम्हाला ते घर लक्षात राहत नाही.
हम्म.
आम्ही आमच्या ह्या व्यवहारात असतो.
हम्म.
लक्षात आलं का महाराज?
आलं आलं.
हा.
तर खरं तर अभंगामध्ये काही ओळी आहेत की घालून या भार राहिलो निश्चिंती निरविली संती विठोबाची. खरं तर ह्या विठोबाच्या संगतीने यांनी सगळा आपला जो काही प्रपंच आहे तो चालू ठेवलेला आहे आणि हा प्रपंच इथून पुढे सुद्धा चालू असणार आहे. कारण या सोळंके कुटुंबावरती किंवा गंगा मसल्याच्या ज्या काही वारकरी आहेत त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे आणि ती जबाबदारी ते आता हजारो वर्षांपासून पेलत आलेली आहेत. खरं तर वारीला खूप मोठी परंपरा आहे, खूप मोठी पार्श्वभूमी आहे आणि या पार्श्वभूमीला कुठेही एक दुजोरा दिला जात नाही. आपलं कुठलंही काम असो, खरं तर आजोबांनी सांगितलं की याच्यामध्ये I T मध्ये काम करणारे सुद्धा मुलं आहेत, इंजिनिअरिंग करणारे सुद्धा आहेत, काही डॉक्टर सुद्धा आहेत. ही सगळी लोक आपला तो प्रपंच सोडून विठ्ठल नामाच्या प्रेमापोटी किंवा तुकोबांच्या ज्ञानोबाच्या प्रेमापोटी या ठिकाणी सगळा प्रपंच सोडून आलेले आहेत. जुळून राहा वारीसोबत, सगळे अपडेट तुम्हाला पोहोचवणार आहे maharashtra katta सोबत. धन्यवाद.